नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं घरी आगमन होणार आहे, तर त्यासाठीच म्हणजे गणपती बाप्पासाठी आज आपण एक कंठीहार बनवणार आहोत. तर आपण लगेच सुरू करूया. कंठी बनवण्यासाठी इथे मी लडीचा कापूस घेतलेला आहे. आता ह्याला आपण असे दोन भाग करून घेऊया. म्हणजे जास्त जाड भाग असेल तर थोडा पातळ असा भाग काढून घेऊया. याचे सुद्धा आपण दोन भाग करूया. आता ह्याचे आपण पाण्याचा हात लावून वस्त्रमाळा बनवून घेऊया. थोड्या थोड्या अंतरावरती ओढून घ्यायचा कापूस आणि मध्यंतरी पाण्याचा हात लावून त्याला अशी पीळ मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण तीन वस्त्रमाळा बनवून घ्यायच्या आहे. मधली छोटी बनवायची आहे आणि बाजूला आपण ज्या लावणार त्या दोन मोठ्या बनवायच्या आहेत, तर त्याप्रमाणे बनवून घेऊया. इथे मी एक छोटी माळ आणि दोन मोठ्या माळा बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण वस्त्रमाळा बनवायला घेऊया. आता ही पहिल्यांदा छोटी माळ घेतलेली आहे, त्याला आता मोठी माळ कशी जोडायची ती बघूया. तर हे दोन एकत्र करून घ्यायचे. आणि हे दोन दोन मणी सोडून इकडे चिकटवून घ्यायचं. या बाजूला असं दोन मणी सोडायचे आणि इकडे चिकटवून घ्यायचं. तसेच ह्या बाजूला परत आपण जशी वेणी घालतो तसं दोन मणी इकडे सोडायचे, इकडे चिकटवून घ्यायचं. आता तसंच पुन्हा दोन मणी इकडे सोडायचे, इकडे चिकटवून घ्यायचं. असं थोडं थोडं गम लावून आपण चिटकवून घेऊया.
असे आता सर्व भाग मी चिटकवून घेणार आहे. आता मी इथे सर्व भाग चिटकवून घेतले. आता आपण तिसरी माळा लावून घेऊया. तिसरी माळा लावताना अशी ठेवायची आणि इथे एक एक लाल रंगाची टिकली चिटकवून घ्यायची. कोणतीही टिकली लाल रंगाची तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती. आता पुन्हा दोन मणी इथे घेऊन दुसरी टिकली इथे लावून टाकायची. इथे लावून घेऊया. आता पुन्हा दोन मणी इकडे घेऊया. मध्ये टिकली लावून टाकायची. आता पुन्हा दोन मणी ह्या साईडने घेऊया. ही टिकली आपण इथे लावून घेऊया. आता तुमच्या पूर्ण लक्षात आलं असेल की मी कशा प्रकारे माळा लावून घेतल्या आणि मध्ये टिकली लावली. आता ही टिकली लावल्यामुळे आपल्याला दिसायला पण छान दिसणार आणि हे चिकटपणा असल्यामुळे ह्याला ते व्यवस्थित सुद्धा राहणार. तर अशा आता आपण सर्व टिकल्या लावून घेऊया. इथे मी संपूर्ण माळा जोडून टिकल्या लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान आपली वस्त्रमाळा तयार झालेली आहे. इथे मी हळदी कुंकवाचं भांडं घेतलेलं आहे. आता थोडं थोडं हळदी कुंकू दोन्ही मिक्स आहे. बाजूच्या ह्या भागाला थोडं थोडं लावून घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. मी इथे दोन्ही बाजूने पाण्याचा हात लावून हळदी कुंकू थोडं थोडं लावून घेतलेला आहे. आपला सुंदर असा कंठीहार बाप्पाच्या आगमनासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.